अगदी सोपा, कुरकुरीत आणि खूप असा चविष्ट मेथी खाकरा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन, ती म्हणजे मस्त असे कुरकुरीत मेथी खाकरे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि अगदी कमी साहित्यात आहे, तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि नक्की पूर्ण पहा. तुम्ही एकदा बनवताल तर नक्कीच पुन्हा पुन्हा ही रेसिपी बनवताल, तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. चला तर मग तुमचा वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सामानामध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे छोटी वाटी डाळीचं पीठ आहे, अर्धी वाटी इथे मी कसुरी methi घेतलेली आहे. त्याच्यानंतर जिरं घ्यायचे, लाल तिखट आहे आणि हळद आहे. एवढंच सामान आहे आणि इकडे आमचूर पावडर आहे. एवढ्याच सामानामध्ये आपल्याला हे खाकरे बनवायचे. चला तर मग मी आता इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं होतं, ते व्यवस्थित चाळून घेते. अगदी सोपी रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करा. हे खाकरे अगदी छान होतात, तर मस्त घरच्या घरी तुम्ही हे मेथी खाकरे नक्की ट्राय करा. इकडे माझं गव्हाचं पीठ चाळून झाल्याच्यानंतर मी डाळीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. डाळीचं पीठ पण माझं इथे होतच आलेलं आहे. पीठ चाळून झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी थोडीशी हळद म्हणजे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. 1 ते 1.5 चमचा मी इथे लाल तिखट टाकलेला आहे. अर्धा चमचा मी इथे जिरे टाकलेला आहे. त्याच्यानंतर इथे आपण चवीनुसार मीठ टाकायचे आणि कसुरी methi घेतली होती तिला जराशी कुस्करून घ्यायची आणि त्या पिठामध्ये टाकायची. कसुरी methi नसेल तर तुम्ही आपली साधी methi पण ओली टाकू शकता, ती सुद्धा चालेल, त्याचे सुद्धा खाकरे छान होतात. ही methi घालून मी आता हे पीठ एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि त्याच्यानंतर मी इथे 1 चमचा आमचूर पावडर टाकलेली आहे आणि 2 चमचे साधं तेल टाकलेलं आहे आणि हे तेल मी पिठाला व्यवस्थित चोळून घेते. इथे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही इथे चाट मसालाही टाकू शकता. आमचूर पावडरऐवजी 1 चमचा चाट मसाला टाका. थोडं थोडं पाणी घालून पीठ आपल्याला एकदम घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. अजिबात पीठ मऊ भिजवू नका, छान असं घट्टसर पीठ भिजवा आणि त्याच्यानंतर आपल्याला हे पीठ 10 ते 15 मिनटं भिजत ठेवायचं आहे. मी आता इथे छान असं पीठ भिजवून घेतले. वरून पुन्हा आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि चोळून घ्यायचे व्यवस्थित पीठ आणि त्याला मी झाकण मारून 10 ते 15 मिनिटासाठी ठेवून देणार आहे. पाहू शकता तुम्ही 10 ते 15 मिनिटाच्या नंतर आपण ह्याचे खाकरे बनवणार आहोत. आपण चपातीला उंडा घेतो त्यापेक्षा किंवा तेवढा उंडा घेतला तरी चालेल.
तेवढ्या आकाराचा उंडा करून घ्यायचा आहे आणि पोळी आपण लाटून घ्यायची. पाहू शकता इथे मी थोडं थोडं पीठ टाकून आता चपाती लाटून घेते किंवा पोळी लाटून घेते. इथे आपल्याला पातळ सरशी पोळी लाटायची आहे. एकदम पातळ तुम्ही जेवढी लाटाल तेवढे आपले खाकरेसुद्धा खूप सुंदर होतील. पाहू शकता तुम्ही इथे तुम्ही अशीच खाकरे भाजू शकता किंवा तुम्हाला एकाच आकाराचे पाहिजे असतील, हे बघा अशी पातळ लाटलेली आहे. एकाच आकाराचे पाहिजे असतील तर तुम्ही कोणत्याही आकाराचं डिश घ्या किंवा झाकण घ्या आणि असे एकाच साईजचे खाकरे तुम्ही पाडून घ्या. असेच मी खाकरे करून घेतले 2 सुरुवातीला. त्याच्यानंतर आपल्याला आता हे शेकवून घ्यायचे. मी इकडे गॅस पेटवून घेतला आहे आणि तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा व्यवस्थित गरम होऊन द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर गॅस आपल्याला इथे मंद ठेवायचा आहे. एकदम मंद किंवा एकदम मध्यम नाही ठेवायचा आहे, नॉर्मल गॅस ठेवायचा आहे. मंद गॅसवर भाजलं तरी चालेल. मंद गॅसवर तुम्ही हे खाकरे भाजून घ्या. तुम्हाला पलटी मारून घ्यायचं आहे आता इकडे. आता मी इथे एक रुमाल घेतलेला आहे आणि हे छोटे छोटे वरती बबल्स येतात ना, ते येऊ नयेत म्हणून आपण ह्या रुमालाने दाबून दाबून हे खाकरे भाजून घेणार आहोत. मस्तपैकी दोन्ही साईडून आपल्याला बारीक गॅसवर खाकरे छान असे भाजून घ्यायचे आहेत. एक खाकरा भाजायला कमीत कमी 5 ते 6 मिनटं नक्कीच लागतात, पण खूप सुंदर होतात हे आपल्या घरच्या घरी तयार केलेले खाकरे. अगदी महिनाभरही टिकतात. तुम्ही प्रवासामध्ये हे अशी घरीच बनवलेले खाकरे बनवून घेऊन जाऊ शकता, तर नक्की ट्राय करा. पाहू शकता इथे माझा होतच आलेला आहे. हे बघा आता इथे होत आलेला आहे आणि रेडी पण झालेला आहे. तुम्हाला मी दाखवते, एकदम कडक झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. असाच मी दुसराही खाकरा बारीक गॅसवर भाजून घेतलेला आहे. असेच मी खाकरे करून घेणार आहे आणि असेच भाजून घेणार आहे. जर आपल्याला अशा 5 ते 6 मिनटं एक खाकरा भाजायला लागतो तर काय करायचं, आपण खाकरे लाटून घ्यायचे. पाहू शकता इथे मी भाजून घेतलेले आहेत 2 खाकरे, हे लाटून घेतले आणि मी इकडे 2 तवे ठेवून घेतले. 2 तव्यावर आपण मंद गॅसवर हे खाकरे भाजून घ्यायचे. नॉर्मल खाकरा एका तव्यात भाजून घ्यायचा आणि तोच खाकरा आपल्याला दुसऱ्या तव्यामध्ये टाकून आपण रुमालाने प्रेस करून करून छान असे त्याला दाबून घ्यायचे. तोपर्यंत आपला दुसरीकडे दुसरा खाकरा पण तयार होतच असतो. असं केल्याने वेळसुद्धा कमी वाचतो आणि खाकरे पण छान भाजले जातात आणि तयारी होतात पटकन. रेडी झालेत आता इथे मस्त असे गव्हाच्या पिठाचे मेथी खाकरे पाहू शकता तुम्ही. आता इथे मी 2 वाटी पीठ घेतलं होतं, त्याचे माझे जवळजवळ असे 7-8 किंवा 10-12 तरी खाकरे माझे रेडी झाले होते. पाहू शकता तुम्ही तयार झाले आहेत इथे खाकरे.
तयार आहे इथे चहा खाकरा खाण्यासाठी. तर या मग चहाबरोबर कुरकुरीत असा मस्त खाकरा मेथी खाकरा खायला. आणि तुम्हाला माझी ही मेथी खाकऱ्याची रेसिपी आवडली असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि हो, एखादी कमेंट नक्की करा. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.